आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी शिरपूर येथून निमझरी विठ्ठल मंदिरापर्यंत हरे कृष्ण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. इस्कॉन शिरपूरतर्फे आयोजित या दिंडीमध्ये सुमारे 500हून अधिक भक्तांनी उत्साहाने सहभाग घेतला. गोविंदधाम संदीपनी कॉलनी येथून पहाटे 4:45 वाजता दिंडीला सुरुवात झाली. साधू संतांसह सामूहिक भजन, हरिनाम संकीर्तन आणि करताल मृदुंगाच्या तालावर नृत्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राच्या गजराने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. दिंडीमध्ये सहभागी झालेले भक्त मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी प्रवास करत होते. साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली भक्तांनी भजन आणि कीर्तनात मनमुराद आनंद घेतला. या दिंडीचे विशेष आकर्षण म्हणजे साधू संतांच्या सानिध्यात केलेले हरिनाम संकीर्तन होते. करताल आणि मृदंगाच्या साथीने भक्तांनी मनोभावे कीर्तन केले. या दिंडीने भक्तांच्या मनात एक वेगळा आध्यात्मिक आनंद निर्माण केला.